तुम्ही या मा, मा तुझा गाश, तुझा मी असं भेटणे पाटील धक्कादायक केळचा आलेला आहे तुम्हाला आहे की जोशी वडेवाले ह्या वडेवाले फ्रँचायझीची लाईन चैन खूप मोठी आहे महाराष्ट्रभर त्यांचे वडापावचे ची दुकान फेमस झालेले आहेत पसरलेले आहेत प्रत्येक हायवेच्या आजूबाजूच्या कडला जोशी वडेवाले तुम्हाला बघायला भेटतात तुम्हाला माहिती आहे मानगावच्या जोशी वडेवाल्याचा प्रताप हा दोन दिवसापूर्वीच आपल्या समोर आलेला आपल्या चॅनलवरती आपण आज तो व्हिडिओ देखील टाकलेला आहे की कशा प्रकारे एका गरोदर महिलेला मारहाण केली एका जोशी वडेवाल्याच्या नावाच्या फ्रँचायझी चालवणाऱ्या एका परप्रांतीय व्यक्तीने तो पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला तुम्ही नक्की के जाऊन बघा असाच एक जोशी वडेवाल्याचाच एक प्रताप घडलेला आहे तो पनवेल शिरडोन या भागात अलिबाग रोडला असलेल्या आज जोशी वडेवाल्याचं दुकान आहे त्या दुकानामध्ये हा प्रताप घडलेलाय एक दाम्पत्य पुढे जात असताना अलिबागच्या दिशेला जात असताना जोशी वडेवाले ज्या ठिकाणी वडापाव खायला थांबलं नाश्ता करायला थांबलं आणि त्या महिलेने अर्धा वडापाव खाल्ल्यानंतर तिला एक रबर सारखं काहीतरी बघायला भेटलं मिळालं आणि त्याची माहिती घेतली त्यावेळेला असं समजले की त्या, त्या वडापाव मध्ये कंडोंग सापडलाय अत्यंत घाणेरडा आणि केळसवाना प्रकार हा समोर आलेला आहे आणि बात बात ही बातमी बारा सप्टेंबरची म्हणजे दोन दिवसापूर्वीची बातमी आहे आणि ही आज बातमी आपल्या समोर येते की दोन दिवसापूर्वी वडापाव मध्ये कंडोम सापडला आणि त्याच्यानंतर त्या संबंधित व्यक्तींनी हॉटेलच्या मालकाला फोन लावला आणि ज्या ज्याचा मालक जो मालक आहे त्या हॉटेलचा त्या आरे रावीची उत्तरे दिली त्या व्यक्तीला त्याची चूक मान्यच केली नाही आणि या सगळ्या घटनेचा व्हिडिओ हा आपल्या व्हिडिओ चॅनल चॅनलवरती देखील आहे चोवीस तास आपल्या न्यूज चॅनलला देखील आहे तुम्ही नक्की जाऊन बघा आणि हा पुढचा व्हिडिओ बघा की कशा प्रकारे ते रबर सापडले त्याच्यानंतर त्या व्यक्तीचं म्हणणं काय ज्या व्यक्तीकडे व्यक्तीच्या वाढवामध्ये हा कंडोम सापडला अत्यंत घानेरडा आणि किळसा प्रकार आपल्या पनवेल इथल्या शिरडोर ह्या भागात झालेला आहे तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करा जय शिवराय जय मल्हार चालेल आहे तुम्ही या येत मग मग कॉन्डम भेटणे मोठी गोष्ट आहे काय